Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक ghadamodi. शिवरायांचा छावा या सिनेमाची घोषणा झाल्यापासून हा सिनेमा चर्चेत आहे. लवकरच हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित या सिनेमाशी प्रेक्षकांना उत्सुकता आहे. अशातच आता या सिनेमाचं नवं पोस्टर प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. या पोस्टरनं सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पोस्टर रिलीज झाल्यापासून शिवरायांचा छावा या सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका कोण साकारणार याची चाहत्यांना उत्सुकता लागली. दिग्पाल लांजेकरने शिवरायांचा छावा या सिनेमाचं पोस्टर सोशल मीडियावर शेअर केले. पोस्टरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत एका अभिनेत्याची झलक पाहायला मिळते. या पोस्टरवर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका कोण साकारणार असा प्रश्न अनेकांना पडला. विशाल निकम, वैभव तत्वादी, जय शिवराय, जय शंभूराजे अशा कमेंट्स देखील चाहत्यांनी शेअर केल्यात. अॅनिमल हा सिनेमा यावर्षीचा सर्वात जास्त कमाई करणाऱ्या सिनेमांपैकी एक आहे. यात रणबीर कपूर, बॉबी देओल, अनिल कपूर, रश्मिका मंदाना आणि तृप्ती डिमरी मुख्य भूमिकेत आहेत. हा सिनेमा अद्याप बॉक्स ऑफिसवर दमदार कमाई करतोय. या सिनेमाचे दिग्दर्शन संदीप रेड्डी वांगा यांनी केले. सिनेमाच्या शेवटी पोस्ट क्रेडिटमध्ये ॲनिमलचा सिक्वेल बनवणार असल्याचं जाहीर केले. मात्र या सिनेमापूर्वी संदीप रेड्डी वांगा दुसरा सिनेमा बनवणार आहेत. ॲनिमलच्या आधी बनवणार असलेल्या सिनेमाच्या नावाचा खुलासा झालाय. यासोबतच संदीप रेड्डी वांगांच्या आगामी सिनेमात कोणता अभिनेता मुख्य भूमिकेत दिसणार याचा देखील खुलासा झालाय. त्याच्या पुढील सिनेमाचं नाव आहे स्पिरिट. यात प्रभास मुख्य भूमिकेत दिसणार आहे. ही माहिती खुद्द स्वतःला सिनेमा समीक्षक म्हणवणाऱ्या अभिनेता के आर के म्हणजेच कमाल आर खानने दिली आहे. दाक्षिणात्य सुपरस्टार प्रभासचा सालार हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर धमाकेदार कामगिरी करतोय. रिलीज आधीपासूनच या सिनेमाची चर्चा होती. आता रिलीज नंतरही या सिनेमाची चांगलीच क्रेज पाहायला मिळते. सालार हा सिनेमा बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. तेलुगू, तमिळ, मल्याळम, कन्नड आणि हिंदी या पाच भाषांमध्ये हा सिनेमा सिनेमागृहात प्रदर्शित झालाय. रिलीजच्या पहिल्या दिवशी अर्थात ओपनिंग डेला सालारनं नव्वद पूर्णांक सात कोटींची, दुसऱ्या दिवशी छप्पन्न पूर्णांक पस्तीस कोटी, तिसऱ्या दिवशी बासष्ट पूर्णांक पाच कोटी आणि चौथ्या दिवशी या सिनेमानं बेचाळीस पूर्णांक पन्नास कोटींचा गल्ला जमवलाय. रिलीजच्या चार दिवसात या सिनेमानं दोनशे एकावन्न पूर्णांक साठ कोटींची कमाई केली आहे. तर जगभरात या सिनेमानं तीनशे पंचवीस कोटींचं बॉक्स ऑफिस कलेक्शन जमवले.
सध्या मराठी कलाविश्वात लग्नसराई पाहायला मिळत आहे. एकाच पाठोपाठ अनेक कलाकार लग्नाच्या बेडीत अडकत आहेत. नुकतेच स्वानंदी बेर्डे आशिष कुलकर्णी, गौतमी देशपांडे स्वानंद तेंडुलकर आणि मानसी घाटे आकाश पंडित यांनी लग्नगाठ बांधली. त्यानंतर आता आणखी एक अभिनेत्री लवकरच लग्न करते. ही अभिनेत्री म्हणजे तुला पाहते रे फेम सोनल पवार. तिच्या मेहंदी सेरेमनीचे फोटो समोर आलेत. अभिनेत्री सोनल पवार अठ्ठावीस डिसेंबरला समील पालुष्टेसोबत लग्नगाठ बांधणार आहे. नोव्हेंबरमध्ये या दोघांनी साखरपुडा करत चाहत्यांना खुशखबर दिली होती. दरम्यान आता तिच्या घरी लगीन घाई पाहायला मिळते. नुकतीच तिची मेहंदी सेरेमनी पार पडली. या सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन नील नंदा याने वयाच्या बत्तीसव्या वर्षी जगाचा निरोप घेतलाय. नील नंदाच्या निधनानं चाहत्यांना धक्का बसलाय. नीलच्या मृत्यूचे कारण अद्याप समोर आलेले नाही. नीलच्या मृत्यूची माहिती त्याचा मॅनेजर ग्रेग वाईजनं दिली आहे. नील हा ग्रेग वाईजचा गेल्या अकरा वर्षापासूनचा क्लायंट होता. ग्रेग वाईजने सांगितले की तो नीलला एकोणीस वर्षांचा असल्यापासून ओळखतो. चोवीस डिसेंबर रोजी दिलेल्या एका स्टेटमेंटमध्ये ग्रेग वाईज म्हणाला, अकरा वर्षे माझं क्लायंट असलेला नील नंदा याचे निधन झाले आहे हे सांगताना अतिशय दुःख होते. नील मूळचा भारतीय होता आणि तो लॉस एंजलिसमध्ये राहत होता. त्याला कॉमेडी करण्याची खूप आवड होती, म्हणूनच त्याने त्यामध्ये करिअर केलं. त्याच्या कॉमेडी व्हिडिओला नेटकऱ्यांची पसंती मिळाली होती. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.